नमस्कार मंडळी, राधे राधे. Welcome back to my new vlog. तर आजचा व्लॉग मध्ये तुम्हाला मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे. आजकाल मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं घरीच आहेत आणि त्यांची वेगवेगळी डिमांड असते. तर बाहेरचं काही खाऊ घालण्यापेक्षा मी हेल्दीच त्यांना घरी बनवून काहीतरी खाऊ घालणार आहे. तर जे काही खाऊ घालणार आहे ती रेसिपी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर चला तुम्हाला आधी साहित्य दाखवते आणि मग दाखवते की मी आज काय बनवणार. तर आजच्या रेसिपीमध्ये आपल्याला लागणार आहे दूध, त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स, हा पास्ता, त्याच्यानंतर चीज आणि cheese slice, butter, fresh cream, oregano, chilli flakes आणि ब्लॅक पेपर. तर मंडळी आपल्याला आज बनायचा आहे व्हाईट सॉस पास्ता. तसं तर पास्ता बनवण्यासाठी आपल्याला पहिले पास्ता बॉईल करावा लागतो, नंतर त्याचा सॉस बनवावा लागतो, त्यानंतर आपले जे व्हेजिटेबल आहे ते सॉटे करावं लागतात. पण मी तुम्हाला आज झटपट होणारा white sauce pasta, one pot pasta तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला इन्ग्रेडियंट बघू. तर सगळ्यात आधी आपण हा पास्ता याच्यामध्ये टाकणार आहे. हा आपण बॉईल वगैरे केलेला नाही, हा कच्चाच पास्ता आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये येतील सगळे व्हेजिटेबल. व्हेजिटेबलमध्ये आहे कोबी, स्वीट कॉर्न, सिमला मिरची, टोमॅटो आणि गाजर. तर याच्यामध्ये मी तीन चीज स्लाइस टाकलेले आहेत. टाकूया थोडंसं बटर, त्याच्यानंतर याच्यामध्ये येईल थोडंसं ऑरिगॅनो. हे थोडंच टाकायचं कारण की याचा फ्लेवर थोडा स्ट्रॉंग असतो. त्यानंतर येईल चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर येईल ब्लॅक पेपर. आणि आपण एक कप भरून पास्ता घेतला होता तर आपल्याला दोन कप दूध यूज करायचं आहे याच्यामध्ये. हम्म. तर हे दोन कप दूध आपण टाकलेलं आहे. तर चला आपण आता गॅस चालू करूया. तर आपण आता गॅस ऑन करूया आणि त्याच्यावर हे ठेवून देऊया. तर मंडळी हे पहा, आता थोडंसं दूध गरम झालेलं आहे आणि आता या स्टेजला आहे ना ह्याला झाकून ठेवायचं. याला मोस्टली ना दहा ते बारा मिनिटं लागतात फक्त. त्यानंतर आपला व्हाईट सॉस पास्ता रेडी होणार आहे. तर मी याला आता झाकून ठेवते. तर मंडळी आता हे उकळलंय, तर या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये ना मीठ ऍड करू चवीनुसार आणि पुन्हा एकदा याला झाकून ठेवूयात. तर मंडळी ऑलमोस्ट दहा मिनिटं होत आलेली आहे, तर आपण चेक करूया. हम्म हे पहा, सगळं त्याचं जे दूध आहे ते ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि मस्त क्रीमी पास्ता हा तयार आहे. तर आपण आता सर्व करूया. तर मंडळी आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. मस्त क्रीमी असा हा पास्ता झालेला आहे.
आणि याच्यावर जाईल आता ग्रेटेड चीज आणि थोडीशी कोथिंबीर. आणि गार्निशिंगसाठी मी आणखीन एक वस्तू ऍड करते, ती म्हणजे तुळशीपत्र, कारण की तुम्हाला माहिती आहे राधा आणि कृष्णाला भोग लावल्याशिवाय आम्ही काहीच ग्रहण करत नाही. तर हे आता तुळशीपत्र ठेवून आता आपण पहिले राधा आणि कृष्णाला खाऊ घालूया आणि मग मी माझ्या मुलाला आणि भाच्याला विचारते की हे कसं झालेलं आहे. तर हा पास्ता आधी आपण राधा कृष्णाला नैवेद्य दाखवूया आणि त्याच्यानंतर मी श्लोकला आणि आदित्यला विचारते की कसा झाला आहे. तर मंडळी आता मी आदित्य आणि श्लोकला बोलवलंय की पास्ता कसा झालाय सांगा म्हणून, तर ते दोघं खात आहेत, बघू त्यांची रिएक्शन काय आहे. कसं झालाय पास्ता?
आम्ही खूप चांगला आलाय. मम्मा एकदम छान झालं.
ओके. तर मंडळी आजची सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. तुमच्या एक क्लिकने मला आणखीन व्हिडिओ बनवायला मोटिवेशन भेटतं, तर जरूर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे, हरी बोल.